कोल्हापुरात तलवार कोयता घेऊन फिरणाऱ्या दोघांना अटक. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजारामपुरी पोलिसांनी त्यांच्या हद्दीत पहाटेपर्यंत गस्त सुरू असते. संशयास्पद व्यक्ती वाहनांची तपासणी केली जाते. तसेच अवैधरित्या हत्यारे, दारू घेऊन जाणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले जात आहेत. बुधवारी रात्री शेंडा पार्क परिसरात दोघा तरुणांना अटक करून त्यांच्याकडून एक तलवार व कोयता अशी हत्यारे जप्त केली. धीरज यशवंत गायकवाड, वयवर्ष 22, सध्या राहणार कळंबा, तालुका करवीर, कोल्हापूर, मूळ टिक्केवाडी, तालुका भुदरगड व शुभम शिवाजी पाटील, वयवर्ष 22, राहणार कावणे, तालुका करवीर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. राजारामपुरीचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांच्या आदेशानुसार गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक युवराज जाधव, सहाय्यक फौजदार समीर शेख, संदीप सावंत, युक्ती ठोंबरे हे शेंडा पार्क परिसरात बुधवारी रात्री गस्त घालत होते. यावेळी फिरताना वेगवेगळ्या ठिकाणी दोन तरुण मिळाले. त्यांच्याकडून कसून चौकशी केल्यानंतर ते उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. त्यामुळे पोलिसांनी त्यांची झडती घेतल्यानंतर त्यांच्याकडे तलवार व कोयत्या अशी हत्यारे मिळवली. पहाटे 4 वाजता त्यांना अटक करण्यात आली. घातक व धारदार हत्यारे जवळ बाळगल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. Police head constable Anil Chavan व प्रवीण आवडे तपास करत आहेत.